दूध काढताना तुमची गाय किंवा म्हैस जर लात मारत असेल तर असं काय करावं की जेणेकरून तुमची गाय म्हैस कधीही दूध काढताना लात मारणार नाही. आमच्या चॅनलवर आम्ही दूध व्यवसायाविषयी विशेष व्हिडिओ टाकले होते, ज्यामध्ये दूध वाढण्यासाठी, फॅट वाढण्यासाठी विशेष व्हिडिओ देण्यात आले होते, ज्याचा रिझल्ट देखील जबरदस्त आलेला आहे. तुमच्या गाय म्हशींचं दूध वाढवायचं तर तुम्ही चॅनलवर व्हिडिओ पाहू शकता. पण त्याच व्हिडिओखाली आम्हाला भरपूर कमेंट आल्या की गाई म्हशींचं दूध वाढले पण दूध काढत असताना बऱ्याच वेळा गाई म्हशी लाथा मारतात, दूध काढू देत नाही, एखादं भांडं ठेवलेलं असतं ते पाडून देतात. आणि बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम कधी येतो, ज्यावेळेस जे काय एखादी गाय किंवा म्हैस आपण मार्केटमधनं घरी घेऊन येतो त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. काही ते कमेंटमध्ये असंही लक्षात आलं की बऱ्याच वेळा एखादी गाय म्हैस आपण मार्केटमधनं घेऊन येतो तर ती काय करते, ज्यावेळेस आपल्या दुसरे घरामधले जे लोकं आहेत ते दूध काढताना त्यांना फारसा ते त्रास देत नाही. पण मला स्वतःला म्हणजे कमेंट करणाऱ्याने विचारलं की मी स्वतः जेव्हा दूध काढायचा प्रयत्न करतो त्यावेळेस मला भरपूर अडचणी येतात, गाय म्हैस लात मारते असा प्रॉब्लेम तिथे सांगण्यात आला. तर आम्ही थोडासा अभ्यास केला, काही अनुभवी लोकांना विचारलं, जे लोक भरपूर व्यवसायापासून दूध धंदा करत आहेत, दूध काढत आहेत, अशा लोकांचा सल्ला घेतला आणि तुमच्यासाठी एक छोटंसं सोल्युशन आणलेलं आहे. हे सोल्युशन फार सोपं आहे, जे करणंही फार सोपं आहे. घरातली एक छोटी 2 रुपयाची वस्तू आहे, ती तुम्ही वापरून तुमच्या गाई म्हशीचा जो लाथा मारण्याचा जे प्रॉब्लेम आहे तो संपू शकता. चला तर आता आपण माहिती घेऊयात की गाई म्हशींनी लाथ मारू नये म्हणून काय करायला पाहिजे. आता गाई म्हशी लाथा का मारतात हे थोडंसं आपण समजून घ्यायला पाहिजे. आता मुळात होतं काय की ज्यावेळेस नवीन जनावर आणतं त्यावेळेस ते भरपूर दिवस लाथा मारत असतं, पण त्याचबरोबर जर जुनं जनावर असेल तर बऱ्याच वेळा ज्यावेळेस ते हीटवर आलेलं असतं किंवा काही कारणास्तव ते आजारी पडलेलं असतं, कुठल्या प्रकारचा तणाव असतो, तर त्यावेळेस देखील ते चिडचिडेपणामुळे लाथ मारू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की अगदी शांत असलेलं जनावर देखील लाथा मारतं. तर ज्यावेळेस तुमचं जनावर आधी ज्यावेळेस आहे ते जर लाथा मारत असेल तर थोडासा वेगळा उपाय आहे. नवीन जनावर जर तुम्ही आणलं असेल तर त्यासाठी वेगळा उपाय आहे. तर आधी जर तुमच्या फार्ममधलं तुमच्या जे काय तुमचा गोठा आहे त्यामधलं जर जनावर आधीचंच आहे, चांगलं आहे, तर ते लाथा मारायला जर त्याने सुरुवात केला, त्रास द्यायला सुरुवात केला, तर तुम्ही सर्वात आधी त्याचं तापमान म्हणजेच त्याचा ताप चेक केला पाहिजे. ते माझ्यावर आहे का, हीटवर आलेलं आहे का हे चेक केलं पाहिजे. या व्यतिरिक्त त्याला कुठे जखम झाली आहे का, स्तनाला किंवा कासेला म्हणजे जिथे दूध काढतात त्या भागाच्या आसपास कुठे एखादी जखम झाली आहे का. बऱ्याच वेळा जनावर त्याला अशी त्या संवेदना होती की आपण ज्यावेळेस हात तिथे घालण्याचा प्रयत्न करतो त्याला असं वाटतं की तिथे जखम झालेली आहे, त्यामुळे ते तिथे हात लावून देत नाही. त्याच्या पाठीमागच्या बाजूला, पोटाला, खांद्याला, इकडे तिकडे कुठे जखम झाली आहे काही लक्षपूर्वक तुम्ही बघितलं पाहिजे. या व्यतिरिक्त ते खात असताना काही विशेष काही आपण बदल केला आहे का तर हे देखील बघायचं आहे आणि तात्काळ डॉक्टरांना संपर्क करायचा आहे. पण अजून दुसरी गोष्ट अशी होती की ज्यावेळेस नवीन जनावर आणतो आपल्या गोठ्यामध्ये, मग ते गाय असू द्या किंवा म्हैस असू द्या, तर बऱ्याच वेळा काय होतं, जो व्यक्ती ते जनावर आणायला गेलेला असतो त्याला ते भरपूर त्रास देतात. मग होतं काय, की ज्यावेळेस ते जुन्या गोठ्यामधनं ज्यावेळेस ते जनावर येतं तर त्यावेळेस त्या गोठ्यामधली त्याला सवय लागलेली असते. जुना जो काय मालक असतो तो देखील त्याने बघितलेला असतो, तिथली हाताळणी वेगळी असते. आणि ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये जातो किंवा एखाद्या गोठ्यातून ते जनावर आणतो तर त्यावेळेस आपण बळजबरी ते एखाद्या गाडीमध्ये भरतो आणि मग त्या जनावराच्या डोक्यात लक्षात राहतं की हा जो काही व्यक्ती आहे, जो नवीन आपला मालक आहे, तो अगदी खराब व्यक्ती आहे, हा त्रास देतो. बऱ्याच आपण त्याला मारून हाणून बऱ्याच वेळा त्या गाडीमध्ये घालतो आणि घेऊन येतो. मग त्याच्या डोक्यात ते बसतं, कारण की जनावराला देखील मेंदू असतो, त्यांना देखील भावना असतात, त्यांच्याही लक्षात राहत असतं. मग काय होतं, ज्यावेळेस घरी येतं तर त्यावेळेस ज्यावेळेस आपण स्वतः दूध काढायला जातो आणि त्यांनी लात मारली का आपण काय करतो, एखादी काठी घेऊन परत त्याला मारतो आणि मग त्या जनावराच्या डोक्यात फिट बसतं की हा व्यक्ती जो आहे तो अगदी खराब आहे, त्यामुळे याच्यापासून आपल्याला जपून राहायचं आहे. त्यामुळे ते स्वसंरक्षणासाठी तुम्हाला लात मारत असतं. मग एक छोटी गोष्ट त्याला द्यायची आहे, अगदी साधी गोष्ट आहे की ज्याने तुम्ही हे लात मारण्याचं प्रमाण कमी करू शकता. नवीन जनावर असेल तर तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात आधी त्याच्यावर संपर्क वाढवायचा आहे. ज्याला लात मारून देत नाही तो आणि तुम्ही असे दोघंजणं तिथे जायचं आहे. त्याला थोडासा 100-200 ग्रॅम जो काही गूळ आहे तर तो म्हणजे गोड वस्तू त्याला खाऊ घालायची आहे. गोड वस्तूने त्याच्या मेंदूमध्ये एक वेगळ्या प्रकारचे हार्मोन्स त्या ठिकाणी सिक्रेट होतात, हॅपी हार्मोन्स आपण त्याला म्हणू शकतो, ते सिक्रेट होतात आणि त्याला थोडीशी आपुलकी तुमच्याविषयी तयार होते. दिवसातून 2-3 वेळा त्याच्या आसपास जायचं आहे, अंगावरनं हात फिरवायचा आहे, त्याला गूळ 1-2 दिवसात 2-3 दिवसामध्ये चारत राहायचं आहे. नक्कीच तुमच्याविषयी त्याच्या मनामध्ये चांगली हे तयार होईल. आणि 2-3 दिवसानंतर, 4 दिवसानंतर हळूहळू दिवसात 2-3 वेळा तुम्ही गेले, थोडासा गूळ चारला तर त्याला असं वाटेल की नाही बाबा, आपला मागचा जो मालक होता त्या मालकापेक्षा हा अगदी चांगला मालक आहे. आणि गुळामुळे देखील त्याच्या जे काय स्वीट काहीतरी खाल्ल्यामुळे शरीरात त्याच्या रक्तात जबरदस्त ग्लुकोज त्या ठिकाणी जातं आणि त्याला देखील त्या भावना चांगल्या प्रमाणात उत्पादित होतात आणि तुमच्याविषयी अगदी चांगले विचार होतात. आणि नक्कीच याचा रिझल्ट दिसून आलेला आहे, हे आम्हाला अनुभवी शेतकऱ्यांकडून समजलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.